Shri Swami Samarth सर्वांना. कसे आहेत मंडळी? मजेत? माझ्या स्वामी समर्थ चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही जर रोज रोज एक ने एक नाश्ता करून तुम्ही जर कंटाळा आला असेल तर आज मी छान अशी नवीन रेसिपी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही आज आपण बनवणार आहे हिरव्या वाटाण्याची छान अशी टमटमीत फुगलेली पुरी. तुम्ही बघू शकताय ही पुरी आपण सकाळच्या नाश्त्यासाठी चहामध्ये पण आपण खाऊ शकतो. जी मोठ्यांपासून तर मुलां मुलांना सुद्धा ही रेसिपी तुम्ही एक वेळा घरी बनवा, खूपच छान अशी. आणि ह्याला बनवायला आपल्याला जास्त टाइम लागणार नाहीये. चला तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे वाटाण्याची पुरी. चला आपण बघूया आपल्याला वाटाण्याची पुरीसाठी आपल्याला काय काय लागणार आहे. चला शकताय मी वाटाण्यांना धुवून घेतला आहे पहिले. आता आपण वाटाण्यांमध्ये हिरवा धना, थोडे लसूण, अद्रक घेतलेले आहे. इथं आपण सर्व मसाले घेतले आहे. मी थोडी इथं अजवाईन घेतली आहे, चिली फ्लेक्स टाकायचे आहे, स्वादानुसार मीठ, कस्तुरी मेथी आणि थोडी तीळ घेणार आहे. चला तर मी तुम्हाला दाखवते आज आपण वाटाण्याची पुरी कशी बनवायची ते. तुम्ही बघू शकताय मी एक वाटक्यासारखे इकडं हिरवे वाटाणे घेतले आहे. आता आपण त्याच्यात लसूण टाकायचे आहे, अद्रक घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यात हिरवा धना, अद्रक आणि लसूण टाकलं आहे आपण. मी तुम्हाला सांगायची विसरली, आपण थोडे मिरच्या सुद्धा टाकायच्या आहे तिखट होण्यासाठी. तुम्ही बघू शकताय मी छान असं वाटण करून घेतलं आहे, मस्त असं बारीक. आता आपण याला गव्हाच्या पिठामध्ये ॲड करायचं आहे. चला मी तुम्हाला दाखवते. इथं मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता गव्हाच्या पिठामध्ये मी इथं तुम्ही बघू शकता एक चमचीसारखी तीळ घेतली आहे. इथं मी थोडी कस्तुरी मेथी घेतली आहे. कस्तुरी मेथीने आपल्या पुरीला स्वाद. मी थोडे ओवा घेतले आहे, त्याला हाताने मी क्रश करते आहे आणि ते टाकायचं आहे. थोडा चवीनुसार आपण मीठ टाकायचं आहे. थोडं आपण इथं चिली फ्लेक्स घेतले आहे, तुम्ही बघू शकता आहे. आता आपण इथं थोडा अर्धा वाटीसारखा रवा घ्यायचा आहे. रवाने आपली पुरी खूपच छान अशी क्रिस्पी होणार आहे, तुम्ही बघू शकता आहे. आता आपण इथं थोडी हळद टाकायची आहे. थोडासा आपण अर्धा चमच्यासारखं तुम्ही बघू शकताय लाल तिखट मी इथं वापर केला आहे. थोडासा अर्धा चमच्यासारखा गरम मसाला आणि आपण धना जिरा पावडर थोडा टाकायचा आहे. आता आपण जे हे वाटण केलं होतं वाटाण्यांचं ते आपण पिठामध्ये मिक्स करायचं आहे.
तुम्ही बघू शकताय इथं मी थोडं तेल टाकते आहे. आता मी हे सर्व पिठामध्ये मस्त असं मिक्स करून घेते आहे आणि आपण थोडं थोडं करून आपण पाणीचा वापर करायचा आहे. पाणी जर लागेल तरच आपण यूज करायचं आहे, नाहीतर आपण जे वाटण केलं होतं त्याच्यामध्येच आपण छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय मी बिलकुल पण पाणीचा वापर नाही केला आहे अजून. तुम्ही बघू शकताय मी पिठामध्ये छान असं सगळं मिक्स करून घेतलं आहे. आता आपण थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे. आपण जास्त कडक पण पीठ भिजायचं नाहीये. तुम्ही बघू शकताय मी थोडा थोडा पाणीचा वापर करते आहे इथं. तुम्ही बघू शकताय किती छान असं मी पीठ मळलं आहे. तुम्ही बघू शकताय आपण मी जास्त कडक पीठ नाही भिजलं आहे बघा. आता आपण याला रेस्टसाठी दहा मिनिटंच ठेवायचे आहे फक्त. नंतर आपण मस्त असे छोट्या छोट्या पुऱ्या बनवायच्या आहे याच्या. दहा मिनिटं झाले आहे आपल्या पिठाला, किती छान दिसतंय पीठ. आता आपण छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे पुरी बनवायसाठी. बघू शकताय मी छान असे पुऱ्या छोटे छोटे लाटून घेतले आहे. आता आपण त्याला तर मी पुऱ्या पुऱ्या तळायला घेते आहे छान अशा. त्या इथं मी तेल गरम करायला ठेवते आहे. आपलं तेल गरम झालं आहे, तुम्ही बघू शकताय. बघू शकताय आपली पुरी किती छान अशी टमटमीत फुगली आहे, किती छान दिसते आहे. आता आपण इथं काढून घ्यायची आहे. तर आपली पुरी छान अशी टमटमीत फुगली आहे. तुम्ही बघू शकताय किती छान आपली पुरी तयार झाली आहे. हे बघा, मस्त अशी क्रिस्पी आणि टमटमीत फुगली आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करा. सकाळच्या नाश्त्यासाठी पण तुम्ही चहासोबत हे स्नॅक्स बनवून खाऊ शकता. चला तर मंडळी, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माझी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक केलं नसेल तर विसरू नका लाईक करायला. चला, श्री Swami Samarth, टाटा.